शाहिस्ता खानाच्या पराभवाने मुघल सत्तेला प्रचंड फटका बसला होता. पुण्यातून माघारी जाताना त्यांच्या अपयशाचं ओझं त्यांच्या मनावर स्पष्ट जाणवत होतं. औरंगजेबाने शाहिस्ता खानाची बंगालला बदली केली, परंतु त्यामुळे मुघल सत्तेने आमच्या भूमीवर केलेल्या अत्याचारांचा भार कमी झाला नाही. तीन वर्ष मुघलांनी सतत आमच्या भूमीला लुटलं होतं, प्रचंड विध्वंस घडवला होता. मुघल सैन्याने माघार घेतल्यानंतर शिवाजीराजांनी स्वराज्याच्या पुनर्निर्माण आणि सशक्तीकरणास पुन्हा प्राधान्य देण्याची गरज ओळखली. त्यांच्या दूरदर्शी विचारसरणीमुळे ते नेहमीच इतरांपेक्षा एक पाऊल पुढे असायचे आणि प्रगतीच्या नव्या वाटा शोधायचे. अशीच एक अत्यंत महत्त्वाची कामगिरी मनात ठेवून त्यांनी मला बोलावले. ती मोहीम होती मुघल साम्राज्याच्या आत घुसून सुरत शहरात जाऊन तिथली सगळी माहिती मिळवायची. मोक्याच्या स्थानामुळे आणि व्यापारी मार्गांमुळे सुरत हे कोणत्याही महत्वाकांक्षी शासकासाठी एक मौल्यवान शहर होतं. भारतखंडाच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेलं हे शहर तिन्ही बाजूंनी मुघल साम्राज्याने वेढलेलं होतं, ज्यामुळे बाहेरून कोणतेही आक्रमण होणं अशक्य होतं. पण जिथे इतरांना अडचणी दिसल्या तिथे राजांच्या महत्वाकांक्षी दूरदृष्टीला केवळ संधी दिसल्या. मला नेमून दिलेलं काम स्पष्ट होतं. सुरतेत प्रवेश मिळवायचा, तेथील रहस्य जाणून घ्यायचे आणि तिथल्या सुरक्षेतील आणि प्रशासनातील उणीवा हुडकून काढायच्या. शहरात भ्रष्ट व्यापाऱ्यांनी कमवलेली संपत्ती कुठे दवडून ठेवली होती हे शोधायचं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहराच्या संरक्षण व्यवस्थेचं मूल्यमापन करायचं होतं. हे अत्यंत धोकादायक आणि जिकरीचं काम होतं, पण यात अपयशी होणं हा पर्यायच नव्हता. आपल्या स्वराज्यासाठी आणि माझ्या राजासाठी मी शत्रूच्या गोटात शिरून विजयी होणारच असा ठाम निश्चय केला. माझी तयारी सुरतमध्ये पाऊल ठेवण्याआधीच सुरू झाली होती. निरनिराळ्या स्तरातील लोकांचा या शहरातील गजबजलेल्या बाजारपेठांमध्ये वावर होता. बेघर लोकांपासून श्रीमंत व्यापाऱ्यांपर्यंत प्रत्येकाकडे सांगण्यासाठी बरंच काही होतं आणि माझं काम केवळ ते ऐकणं आणि शांतपणे निरीक्षण करणं हेच होतं. सुरतेच्या रस्त्यांवर एक अनोखा नजाराच पाहायला मिळत होता. ब्रिटिश, फ्रेंच, आर्मेनियन, डच आणि ग्रीक व्यापारी बाजारपेठांमध्ये व्यापार करत होते.
तर पर्शियन, अरबी, अफगाणिस्तानी आणि बलुचिस्तानी व्यापारी बंदरांवर मालाची देवाणघेवाण करत होते. सुरत ही एक बहुसांस्कृतिक अशी व्यापाराने परिपूर्ण जागा होती आणि या वातावरणात मी स्वतःला सामावून घेतले होते. मुघलांच्या जुलमाखाली सुरत हे शोषितांचंही शहर झालं होतं. सुरतेचा कारभार पाहणारा सुभेदार इनायत खान हा नाकर्तेपणाचं मूर्तिमंत रूपच. सत्तेचा माज असलेल्या आणि कर्तव्य विसरलेल्या इनायत खानाने शहरात भ्रष्टाचाराला मोकळीक दिली होती. औरंगजेबाकडून सुरतेच्या रक्षणासाठी दहा हजार सैन्याचा खर्च मिळवणाऱ्या इनायत खानाने सुरतेत केवळ हजारच सैनिक ठेवले होते. केवढा हा भ्रष्टाचार! पश्चिम किनाऱ्यावरील रत्न असलेलं सुरत शहर इनायत खानाच्या राजवटीत दुर्गतीकडे चाललं होतं. सुरत जरी अनेक समस्यांनी ग्रस्त होतं तरी ते व्यापार आणि वाणिज्याचं महत्त्वाचं केंद्र होतं. पश्चिमेच्या देशांमध्ये सुरतेच्या बंदरांमधून व्यापार होत असे. दूरच्या देशांमधून आलेले किंवा तिथे जाणारे रेशीम, मसाले, धातू, मौल्यवान वस्त्रे याच बंदरात असत. मक्केला जाणारी जहाजं इथूनच सुटत. पण ही संपन्नता मुघली राजवट उपभोगत होती. शहरातील लोक अवास्तव करांच्या ओझ्याखाली दबले होते आणि त्यांची संपत्ती दूर दिल्लीत बसलेल्या बादशहाच्या महत्वाकांक्षांसाठी वापरली जात होती. शिवरायांसाठी सुरत हे केवळ एक शहर नव्हतं, ते मुघलांच्या अन्यायाचं प्रतीक होतं, ज्याचा आम्हाला आता सामना करायचा होता. गेली तीन वर्ष मुघलांनी महाराष्ट्रात केलेल्या अन्यायाचा हिशोब करायची ही योजना होती. सुरतेची गुपितं उघड करून ती राजांपर्यंत पोहोचवायची अशी मी शपथ घेतली. मुघल सल्तनतीच्या जाचातून आमच्या भूमीला मुक्त करण्याच्या आमच्या स्वप्नपूर्तीसाठी सुरत एक महत्त्वपूर्ण घटक होतं. सुरतेच्या दक्षिणेस असलेल्या प्रवेशद्वाराला बऱ्हाणपूर दरवाजा म्हणत. येणाऱ्या शत्रूला अडथळा निर्माण करणारा हा दरवाजा उंच आणि भक्कम होता. शहरातून शांतपणे वाहणारी तापी नदी शहराचं वैशिष्ट्य होती. सुरतेची माहिती गोळा करताना मी प्रत्येक बारीकसारीक गोष्ट नमूद केली. शहराचा आराखडा, संरक्षण व्यवस्था आणि शहराबाहेर पडण्यासाठी निरनिराळे पर्याय. सरतेशेवटी ही माहिती घेऊन मी शीघ्रतेने पुण्यात परतलो. राजगडावर पोहोचल्यावर विलंब न करता मी ही सगळी माहिती शिवाजी राजांना सांगितली. आम्ही सखोल चर्चा केली आणि सुरतेवर हल्ल्याची दृढनिश्चयी योजना आखली. सहा डिसेंबर सोळाशे त्रेसष्टच्या दिवशी ठरल्याप्रमाणे आम्ही आठ हजार निवडक घोडेस्वारांचा ताफा सज्ज केला.
या मोहिमेत गुप्तता अतिशय महत्त्वाची असल्याने आम्ही नक्की कुठल्या ठिकाणी जातोय हे केवळ शिवाजीराजे आणि मलाच माहिती होते. प्रवासात कुणीही कुठलाही प्रश्न विचारला नाही किंवा खुलासा केला नाही. आम्ही सर्वप्रथम त्र्यंबकेश्वरास भेट दिली. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या या ठिकाणी महादेवाचे अतिप्राचीन मंदिर आहे. हजारो वर्षांपासून हे मंदिर भक्तीचं प्रतीक बनून उभं आहे. मोहिमेला सुरुवात करण्याआधी आम्ही महादेवाचा आशीर्वाद घेतला. त्र्यंबकेश्वराचे अजून एक महत्त्व म्हणजे येथे गोदावरी नदीचा उगम होतो, जिला दक्षिणेची गंगा असेही ओळखलं जातं. दानधर्म आणि पूजा अर्चा करून आम्ही आमचा प्रवास पुन्हा सुरू केला. आमची खरी योजना काय आहे हे कुणाला कळू न देता आम्ही अशी अफवा उठवली की आम्ही औरंगाबादेवर चालून जात आहोत, जे त्र्यंबकेश्वराच्या ईशान्येला मुघल साम्राज्याचं महत्त्वाचं ठिकाण होतं. केवळ अफवेवरतीच औरंगाबादेत खळबळ उडाली आणि तिथे असलेल्या मुघल शहजादा मुअज्जमने सैन्य जमवून सख्त पहारे बसवले. सुरतेजवळ आल्यावर आम्ही शहराच्या बाहेरच तळ ठोकला. मराठे आल्याची बातमी सुरतेत वणव्यासारखी पसरली. शहरात भीती आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. रस्त्यावर लोकांच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या आणि भयभीत रहिवासी इनायत खानाकडे मदत मागण्यासाठी धावले. मात्र इनायत खानाने हसत या बातम्यांना उडवून लावले. मराठ्यांचा राजा मुघल शहरावर आक्रमण करण्याचं धाडस कधी करू शकतच नाही यावर त्याचा ठाम विश्वास होता. यामुळे शहरात अजूनच भयंकर स्थिती निर्माण झाली होती आणि प्रत्येक जण स्वतःच्या बचावाचा प्रयत्न स्वतःच करण्याचे पर्याय शोधू लागला. याच दरम्यान मावळ्यांनी छावणीजवळ दोन डच गुप्तहेरांना हेरगिरी करताना पकडले. उदार मनाच्या शिवाजीराजांनी त्यांना माफ केले आणि त्यांना सोडून देण्याचा आदेश दिला. त्यापैकी एकाने शिवरायांना यापूर्वी राजापूर बंदरावर बघितले होते. त्याने हे शिवाजीराजेच आहेत आणि मराठेच शहराच्या बाहेर आले आहेत याची खात्रीशीर बातमी सुरतेत आणली. सुरतेत भयंकर हाहाकार उडाला. बोलणी करण्यासाठी राजांनी इनायत खानाकडे दूत पाठवला आणि खंडणीची मागणी केली. खंडणी मिळाल्यास मराठी सैन्य परस्पर माघारी जाणार होतं. शहराच्या सुरक्षेचं राजांनी आश्वासन देऊनही इनायत खानाने आणि शहरातील श्रीमंत व्यापाऱ्यांनी ही मागणी नाकारली आणि दूताला उत्तरही दिले नाही. सहकार्य करण्यास नकार देत इनायत खानाने स्वतःचा प्रभाव दाखवण्याच्या प्रयत्नात आमच्या छावणीत एक दूत पाठवला आणि संदेश दिला की जर आम्ही वेढा उठवला नाही तर त्याचे परिणाम गंभीर होतील. त्याच्या पोकळ धमक्यांनी आमच्यावर अजिबात फरक पडला नाही. राजांनी मावळ्यांना शहरात घुसण्याचे आदेश दिले. आमचा हेतू स्पष्ट होता. मी जमवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे आम्ही नियोजनपूर्वक मोहीम अंमलात आणली.
कोणाही सामान्य नागरिक, धार्मिक स्थळं आणि परोपकारी व्यक्तींना त्रास होऊ द्यायचा नाही असा राजांचा कठोर आदेश होता. मावळे शहरात शिरत असताना घाबरलेले सुरतचे रहिवासी सुरतेच्या किल्ल्यात आसऱ्यासाठी गेले असता इनायत खान त्यांच्याकडून प्रचंड पैसे घेऊनच त्यांना किल्ल्यात येऊ देत होता. प्रसिद्ध ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या वखारीवर फक्त दोनशे ब्रिटिश सैनिक आणि पन्नास स्थानिक शिपाई तैनात होते. जेव्हा मराठी सैनिकांनी ब्रिटिश छावणीवर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला तेव्हा समोरून तोफांचे गोळे आणि बंदुकींच्या गोळ्यांची बरसात झाली. अल्पसंख्या असूनही धाडसी असलेल्या सैनिकांनी शौर्याचं दर्शन घडवलं. शिवाजीराजांना या मुठभर ब्रिटिश सैनिकांनी दाखवलेल्या धैर्याचं कौतुक वाटलं. दुसरीकडे इनायत खान मात्र आपल्या किल्ल्यात हजार शस्त्रसज्ज सैनिकांसह लपून बसला होता आणि संरक्षणाच्या नावाखाली भयभीत रहिवाशांकडून पैसे उकळत होता. रात्रभर मावळे सुरतेतून लूट गोळा करत होते. सोने, चांदी, मौल्यवान रत्न, हिरे, मोती यांनी भरलेल्या थैल्या जमा झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी इनायत खानाच्या किल्ल्यातून अजून एक दूत राजांच्या छावणीत आला. मात्र चर्चेच्या बहाण्याने जवळ येत त्याने अचानक कपड्यात लपवलेला खंजीर काढून राजांवर प्राणघातक हल्ला करायचा प्रयत्न केला. हल्ला यशस्वी होण्याअगोदरच जवळ उभ्या असलेल्या सावध मराठी सैनिकांनी शिताफीने हस्तक्षेप करून त्या दूताला ठार केलं. इनायत खानाच्या या दगाबाजीने मावळ्यांचा संताप अनावर झाला आणि संतापात त्यांनी सुरतेवर हल्ला केला. रागाने पेटलेल्या मावळ्यांनी तलवारी आणि मशाली घेऊन सुरतेवर जोरदार आक्रमण केलं. बरेच नागरिक आणि कैदी मारले गेले. घरांची राख रांगोळी झाली आणि दोन दिवसांपूर्वीचं भरभराट असलेलं सुरत शहर आगीच्या ज्वाळांनी वेढलं गेलं. आग आसमंताला भिडली होती आणि रात्रीही जणू दिवसासारखा प्रकाश पडला होता. दरम्यान या गोंधळात सुमारे तीन हजार थैल्या खजिन्याने भरल्या होत्या. मुघल सरदार महाबत खान मोठ्या सेनेसह सुरतेकडे येत असल्याची खबर मिळताच राजांनी मोहीम आटोपती घेण्याचा आदेश दिला. लुटलेला खजिना घोड्यांवर लादून मराठ्यांनी सुरत सोडलं आणि अमूल्य खजिन्यामुळे मंदावलेल्या गतीने मातृभूमीकडे प्रस्थान केलं. सुरुवातीला शिवराय आणि मावळे सुरतेला पोहोचल्यावर त्यांनी शहराबाहेर छावणी उभारली आणि शांततापूर्वक वाटाघाटींची सुरुवात केली. खंडणीची मागणी करत सुरतचे कारभारी इनायत खान आणि शहरातील श्रीमंत नागरिकांना चर्चेसाठी निमंत्रण पाठवलं.
दुर्दैवाने त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. उलट इनायत खानाने राजदूताच्या वेशामध्ये मारेकरी पाठवून हजारो वर्षांच्या पवित्र राजनैतिक परंपरेला छेद दिला. या कपटी कृत्याने आठ हजार संतप्त घोडेस्वारांचा रोष उफाळला आणि त्यामुळे सुरतेसारख्या एकेकाळच्या सुंदर शहराचं प्रचंड नुकसान झालं. महाराष्ट्रातील मराठी स्वराज्यातील जनतेने सतत तीन वर्ष मुघल सैन्याने केलेली लूटमार आणि जुलूम सहन केला होता. या काळात भीती, दारिद्र्य आणि अत्याचारांनी कहर केला होता. याविरुद्ध शिवरायांचा सुरतेमधील हस्तक्षेप केवळ तीन दिवस टिकला. या छोट्या कालावधीत सुद्धा निरपराधांना त्रास देऊन अनाठाई विनाश घडवून आणण्याऐवजी शिवराय आणि त्यांचे मावळे न्याय आणि नैतिकतेच्या भावनेनंच वागत होते. सुरतेमधील बऱ्याच श्रीमंत व्यापाऱ्यांनी जमा केलेली संपत्ती प्रामुख्याने गरिबांच्या शोषणातून जमवली होती हे जाणून राजांनी केवळ अन्यायाने मिळवलेल्या संपत्तीवरच लक्ष केंद्रित केलं होतं. त्यांचे कृत्य लूट किंवा व्यक्तिगत फायद्यासाठी नव्हतं, तर स्वराज्यातील लोकांनी भोगलेल्या अन्यायाला उत्तर देण्यासाठी तसेच संपत्ती आणि सत्तेचा असमतोल मोडून काढण्यासाठी होतं. सुरतेमधील यशस्वी मोहिमेवरून शिवराय आणि मी आमच्या आठ हजार सैन्यासह आणि जमवलेल्या संपत्तीसह राजगडाकडे परतलो. यशस्वी झाल्याची भावना आणि स्वराज्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशा हीच प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होती. तो दिवस एकोणीस जानेवारी सोळाशे चौसष्टचा होता आणि आमचे राजे त्यावेळी चौतीस वर्षांचे होते.